प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीन जुलैच्या जबरदस्त भागामध्ये मालिकेमध्ये आता शेवटचा क्षण आलाय आणि शेवटच्या क्षणाला खरंच मिहिकाची एंट्री झाली आणि त्यानंतर मग आता सावनीचं जे सत्य मुक्ताला पण माहीत नाहीये ते सत्य मुक्ताच्या तोंडून कसं काय बाहेर आलंय आणि या सगळ्यामध्ये काय नक्की चमत्कार घडलाय पाहूया. इकडे मुक्ताला चक्कर आल्यामुळे सगळेजण खूपच पॅनिक होतात आणि स्वाती म्हणते, मम्मी हे तर काहीतरी विचित्रच आहे. म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता आपण म्हणजे आत्तापर्यंत या गोष्टीवरती विश्वास ठेवत नव्हतो. सावनी जे बोलली ते आपण इग्नोर करत होतो, पण काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता सावनीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवण्यापलीकडे आपल्याकडे काहीच नाहीये, समजतंय का? असं म्हणत असताना मग आता इकडे इंद्रा म्हणायला लागते, कोमल तू उठ इथून. आणि त्यावर स्वाती म्हणते, कोमल तू लांब हो, तुला तर काही मिहिकाच्या भूताने केलेलं नाहीये ना? यावरती कोमल म्हणते, स्वातीताई काय बोलतेस तू, अगं भूत वगैरे असं काही नसतं, तू काय हे सगळं बोलती आहेस? यावरती आता इकडे सांगायला लागते स्वाती, अगं असं काय करतेस, बघितलं ना आपण मुक्ता काय करतीये ते, मुक्ता कशी वागतीये. सावनी ज्या वेळेला आपल्याला हे सगळं सांगत होती तेव्हा आपण तिच्यावरती विश्वास ठेवला नाही, पण आत्ता आत्ता आपल्याला तिच्यावरती विश्वास ठेवणं भाग पडतंय, कारण मी स्वतःच्या कानाने तिचं बोलणं ऐकलंय आणि स्वतःच्या कानाने बोलणं ऐकल्यामुळे मला विश्वास पटलाय की हे सगळं सगळं आता सावनीने ऐकलेलं खरं आहे. त्यावरती कोमल म्हणते, नाही असं काही नाहीये. तोपर्यंत सागर येतो. सागर आल्यावरती मग आता स्वाती त्याला सगळ्या गोष्टी सांगायला लागते आणि मुक्ताच्या शरीरामध्ये भूत घुसलं होतं, तिने आता सावनीला मिहिका म्हणून आता तू तू मला हे केलंस असं म्हणत होती, आम्ही सगळ्यांनी कानाने ऐकलंय असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो, नाही नाही असं काही नसतं, तुम्ही उगाचच त्रास करून घेऊ नका. मग तोपर्यंत सागर आता बाहेर येतो. मुक्ता हे सगळं काय चाललंय असं म्हणायला लागतो. त्यावरती मुक्ता म्हणते, सागर अहो ऑलमोस्ट आता सावनी आपला गुन्हा कबूल करणार होती, सावनी गुन्हा कबूल करणार होती, पण पण त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता मम्मी आणि स्वातीताई ती पूर्णपणे कन्व्हिन्स झाली होती आणि ती पूर्णपणे घाबरली सुद्धा होती. तिने घाबरून आता गुन्हा तिचा कबूल करण्याची वेळ आली होती. पण पण या सगळ्यामध्ये आता इकडे स्वातीताई आणि मम्मी आल्या आणि सगळा डाव उलटला. मग लगेचच मला आता बेशुद्ध पडण्याची ॲक्टिंग करायला लागली. माझ्याकडे कोणताही दुसरा पर्यायच नव्हता आणि सावनी या सगळ्यामध्ये वाचली. मला काय वाटतं माहिती आहे का सागर, आपण जर का जर का मम्मीला आणि स्वातीताईला विश्वासात घेऊन आता सगळ्या गोष्टी सांगितल्या तर कदाचित बरं होतील ना. सागर म्हणतो, नाही नाही, त्यांची ही जी काही भीती आहे ना हीच भीती आपल्यासाठी महत्त्वाचं कारण ठरणार आहे आणि हीच भीती आता आपल्याला या सगळ्यामध्ये कारणीभूत ठरणार आहे आता सावनीला अडकवण्यासाठी. म्हणून जर का आपण आता या सगळ्या गोष्टी केल्या ना तर आणि तरच तरच सावनी कन्व्हिन्स होईल, दोघींना सांगायचं नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सागर बाहेर येतो, सावनी समोर असते आणि सावनी समोर असल्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच इकडे स्वाती की दादूस अरे खरंच सावनीला सुद्धा विचार, भूत होतं. यावरती आता सागर म्हणायला लागतो भूत वगैरे काही नसतं, मी खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्याला मुक्ताला डॉक्टरांकडे न्यायची गरज आहे. डॉक्टरांनी या सगळ्यामध्ये मुक्ताला बघतील, चेक करतील आणि त्यानंतर डॉक्टर ठरवतील काय ते. पण इंद्राचा विश्वास नसतो. इंद्रा सांगत असते नाही सागऱ्या, तू तिकडे नव्हतास म्हणून तुझा आमच्यावरती विश्वास बसत नाहीये, ते भूत होतं, आम्ही पाहिलंय, मिहिका सारखीच ती बोलत होती आणि तू मला सांग तिने मिहीरला फोन करून हे का म्हटली असेल की मिहीर तू माझ्याशी लग्न कर. मुक्ता तर मिहीरला आपली बहीण मानते की नाही, भाऊ म्हणजे भाऊ मानते की नाही, तर मग ती कसं काय असा निर्णय घेईल, सांग बरं ती का असं बोलेल. असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो काय मुक्ताने मिहीरला कॉल केला होता? यावरती सावनी सांगते हो, मुक्ताने मिहीरला कॉल करून तू कोमलला सोड आणि आता माझ्याशी लग्न कर असं म्हटलं होतं. यावरती मग आता सागर म्हणतो हे बघा तुम्ही सध्या आतताईपणा काही करू नका, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे आपण आपण ना व्यवस्थितपणे ही सिच्युएशन हँडल करू. पण इकडे आता इकडे सावनी या दोघींना मात्र सांगत असते की नाही नाही आपल्याला मुक्ताला इलाज करायलाच पाहिजे. आणि त्यानंतर आता इकडे सागर म्हणतो तुम्ही इतक्यात काही करणार नाहीत, आधी आपण गोष्ट काय आहे समजून घेऊ. त्यांच्या मनावरती धक्का बसलेला आहे, त्यांच्या मनाला खूप मोठा धक्का बसलाय आणि त्यामुळे आपण या गोष्टी सध्या तरी आता अजिबात काही बोलायच्या नाहीयेत असं म्हणत सागर सगळ्यांना गप्प करतो. बरं हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत मिहिकाला म्हणजे आता मिहीरचा फोन येतो कोमलला आणि तो म्हणतो काय ग मुक्तावहिनी कशी आहे? यावरती ती सांगायला लागते हे बघ मुक्तावहिनीची तब्येत थोडी डाऊन आहे, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता मुक्तावहिनीच्या सोबत असलं पाहिजे असं म्हणत मग मात्र आता इकडे मिहीर म्हणतो मी तिकडे येतोय, तू काळजी करू नकोस, मी तिकडे आल्यावरती मग आता आपण बघूया. त्यावरती मग आता ती सांगायला लागते अजिबात नाही, तुम्ही तू इकडे येऊ नकोस, कारण खूप गोष्टी काहीतरी कॉम्प्लिकेटेड झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यामुळे जर का तू इकडे आलीस तर मात्र आता तू आलास तर गोंधळ होईल असं म्हणत असताना ती आता मिहीरला इकडे येऊ नको म्हणून सांगत असते. आणि त्याच वेळेला आता मात्र सागर तिकडे येतो. सागर आल्यावरती तो म्हणतो हे बघा कुणीही कुणाला काही सांगायची गरज नाहीये. त्यावरती मग आता इकडे लगेचच मुक्ता सांगायला लागते मला काय वाटतं माहितीये का, आपण किमान मिहीरला तरी विश्वासात घेऊया का?
मिहीरला विश्वासात घेऊन आपण या गोष्टी आता जर का केल्या तर कदाचित गोष्टी नीट होतील. असं म्हटल्यावरती मग सागर म्हणायला लागतो, अजिबात नाही, मिहीर इकडे येणार नाहीये आणि त्याला कोणतीही गोष्ट समजता कामा नये. असं म्हटल्यावरती मग आता सागर म्हणतो, आपल्यालाच काहीतरी करायला पाहिजे. त्यावरती आता मुक्ता म्हणते, हे बघा, आपण मम्मी आणि स्वातीताईला जर का सांगितलं नाही ना तर अनर्थ होईल. त्यांनी तांत्रिक मांत्रिक कोणीतरी बोलवायचं ठरवले. सागर म्हणतो, काळजी करू नका, आपण त्यांना काही सांगितलं तर सावनी अलर्ट होईल. त्या ज्या काही भो भोळेभाबडेपणाने वावरतायत, त्या ज्या काही घाबरल्यात, त्याचमुळे तिला विश्वास बसतोय की आता हे सगळं खरं आहे. म्हणून जर का त्यांना आपण सांगितलं तर. यावरती कोमल म्हणते, पण दादूस आत्ता ऑलमोस्ट सगळं ती सांगत होती, मम्मीच्या येण्यामुळे गोंधळ झाला आणि परत असं झालं तर? सागर म्हणतो, नाही नाही, तसं होणार नाहीये. कोमल, तू एक काम कर, तू मुलांना घेऊन ताबडतोब तिकडून निघून जा. मुलांना घेऊन या सगळ्यामध्ये तू निघून जा आणि त्यानंतर त्यानंतर मग आता मुलांना घेऊन निघून गेलीस ना की इकडच्या काय गोष्टी आहेत ते आपल्याला बघता येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कोमल म्हणते, ठीक आहे दादूस, मी मुलांना घेऊन निघून जाते. बरं, आता कोमल मुलांना घेऊन निघून गेल्यावरती सागरला एक खूप महत्त्वाच्या मीटिंगचा कॉल येतो आणि सागर तो कॉल रिसीव्ह करतो आणि त्यानंतर सागर म्हणायला लागतो, काय आत्ताच येणं आवश्यक आहे का? काही झालं तरीसुद्धा मी नंतर नाही भेटू शकत. यावरती सागरला सांगितलं तर की नाही, आजची मीटिंग महत्त्वाची आहे. त्यानंतर मग सागर म्हणतो, ठीक आहे. मुक्ता म्हणते, सागर तुम्ही आत्ता निघालात मग कसं काय? यावर सागर म्हणतो, काळजी करू नका मुक्ता, मी लगेचच येणार आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करायची गरज गरज नाहीये. असं म्हटल्यावरती आता सागर निघून जातो. हा सगळा सावनीचा डाव असतो. सावनीने या सगळ्यामध्ये आता इकडे सागरला पाठवण्यासाठी हे सगळं केलेलं असतं आणि ती विचार करते, झालं आत्ता माझं काम चांगलं झालेलं आहे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता सागरला सागरला आता इकडून पाठवले. आता ही मुक्ता खरंच नाटक करतीये की काय करतीये हे सगळं सगळं आता मात्र आपल्याला समजलंच पाहिजे. असं म्हणत ती आता तिच्या तांत्रिक बाबाला कॉल करते आणि पुढचा प्लॅन जो काही आहे तो ठरवते. जो काही पुढचा प्लॅन तिचा ठरलेला असतो त्या प्लॅनप्रमाणे ती आता वागण्याचं ठरवते. त्यानंतर इकडे आता स्वाती सगळे धूप आरती या सगळ्याची तयारी करत असते आणि स्वातीला इंद्रा म्हणते, काय ग, काय तयारी करतेस? त्यावरती मग आता इकडे स्वाती सांगायला लागते, अगं काही नाही मम्मी, खरं सांगायचं तर आता या सगळ्यामध्ये मला आता एक गोष्ट वाटते की त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये कमतरता पडायला नको, त्यांना जे काही हवंय ते सगळं सगळं आता इकडे आपण त्यांना द्यायला पाहिजे. म्हणून धूप लागला तर धूप, कापूर लागला तर कापूर, या सगळ्या गोष्टींची मी आता इकडे पाहणी करून ठेवत आहे. असं म्हटल्यावर ती स्वाती आता सगळ्या गोष्टी एकत्रित करून ठेवत असते आणि तोपर्यंत सावनीला इंद्रा विचारते, काय ग, तो तांत्रिक बाबा कधी येणार आहे? असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, आत्ताच मी त्याला कॉल केला होता, तो इकडे येतच असेल. असं म्हणत इकडे आता ती तांत्रिक बाबाची वाट पाहत असते. ज्या वेळेला तांत्रिक बाबाची ती वाट पाहत असते तोपर्यंत तांत्रिक बाबा आलेला असतो आणि त्यानंतर आता इकडे लगेचच सावनीला तो म्हणायला लागतो की इकडे मला आत्मा दिसतोय, मला आत्मा दिसतोय, काहीतरी गडबड आहे. यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, इकडे आता इंद्रा सांगायला लागते, मला एक गोष्ट सांग, हा तुझ्या ओळखीचा आहे ना, हा तुझ्या ओळखीचा आहे ना? यावरती सावनी म्हणते हो, मी ह्याला आधी भेटलेले होते. पण सावनीने याला भेटलेली असते ते म्हणजे एक साधा माणूस, हा कोणी तांत्रिक बाबा वगैरे काही नसतो. हा तांत्रिक बाबा नसल्यामुळे आता इकडे तो एक ॲक्टर असतो आणि तो ॲक्टरला सावनी घेऊन आलेली असते. तुझ्या पंटर लोकांना सुद्धा आता तू घेऊन ये, तुझ्या पंटर लोकांना घेऊन आलास की मग सगळ्या गोष्टी तिकडे करता येतील असं म्हणत तिने त्याला बोलवलेलं असतं आणि म्हणूनच तो आपल्या लोकांना घेऊन तिकडे आलेला असतो आणि इकडे आता भूत पळवण्याचं नाटक करत असतो. आला मंतर गोला मंतर काय मनाला येईल ते सगळे आता इकडे बोलत असतो आणि त्यानंतर मग आता सावनी सांगत असते जरा डिसेंट, जरा डिसेंट, जे काय करायचं ते डिसेंटली कर, कुणालाही संशय नाही आला पाहिजे असं म्हणत आता इकडे असताना मुक्ताला घेऊन आलं जातं. मुक्ताला आल्यावरती तो म्हणतो मोठी मोठी भूतं मी उतरवलेत. आता सावनीने सांगितलेलं असतं की सगळ्या घरच्यांच्या परवानगीने तू मुक्ताला घराच्या बाहेर घेऊन जा, जेणेकरून तिला घराच्या बाहेर ज्या वेळेला घेऊन जाशील ना त्याच वेळेला आता इकडे आपला पुढचा प्लॅन यशस्वी होईल. मग तो सांगायला लागतो हिच्या अंगामध्ये भूत आहे, हिला आता भूत उतरवण्यासाठी बाहेर न्यायला पाहिजे. मुक्ता आता प्रसंगावधान साधते आणि त्यानंतर मुक्ता विचार करते नाही नाही, हे सगळं सावनीचं नाटक आहे, हा माणूस सावनीचा आहे, मला नाटक करायलाच पाहिजे. आणि त्यानंतर जे काही मुक्ता करते ते एकदम भयंकर असतं. सागर म्हणतो आता काय करायचंय मुक्ताला? त्यावरती मुक्ताने सांगितलेलं असतं आता करायचा तो म्हणजे आपला शेवटचा पलटवार, जे काही करायचंय ते सगळं आत्ताच्या आत्ता असं म्हणत मग मात्र आता इकडे मुक्ताने सगळ्या गोष्टी क्लिअर करत ताबडतोब आता सावनीला चांगलाच धडा शिकवायचा प्लॅन करत लगेचच ती आता तांत्रिकाच्या समोर येते आणि हो तू मला पकडायला आलायस का, पण त्याआधी मी सत्य सांगणार, माझा खून कुणी केलाय त्याला पहिले पकडून द्यायचं आहे, माझ्या खुन्याला पकड. आणि ती सावनीकडे पाहते. सावनीकडे पाहिल्यावर ती मुक्ता अशा काही गोष्टी बोलते ज्या ॲक्च्युली मुक्ताला सुद्धा माहिती असणं शक्य नसतं आणि त्यामुळे त्यामुळे खरंच मुक्ताच्या अंगात भूत आलंय का या सगळ्या गोष्टींचा सावनीला विचार पडतो आणि सावनी चांगलीच गडबडते. खरंच मुक्ताला आता इकडे मिहिकाची साथ आहे का किंवा काय गोष्टी घडल्यात हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.